श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ॐ नमो जी हेरंबा सकळादी तू प्रारंभा, आठवुनी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी वाग्वरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी भावार्थ खाणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूपा तू स्वामिया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधूजना नमन माझे साष्टांगी. ग्रंथ एका प्रार्थना शतक महादोषांसी दाहक, तोषोनिया वैकुंठ रमणा मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा दया सागरा परिपूर्णा, परज्योती प्रकाश गहना करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले पितया परित्वा सांभाळिले, संकळ संकटापासून रक्षिले पूर्ण विधले प्रेम सुख. हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सुखिले आघवे, जनन जननी पण स्वभावे सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भाधाना अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी आता धूळ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी अपराध पोटी घाली माझे, माझी अपराधांच्या राशी भेदून गेल्या गगनासी. दयावंत ऋषिकेशी आपुल्या ब्रिदासी सत्य करी, पुत्राचे सहस्र अपराध माता काय मानी तयाचा खेद. देवी तू कृपाळू गोविंद माय बाप मजलागी, उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे. कुचलिया वृक्षांची फळे मधुर कोठोने असतील, अराटी लागी मृदुता कोठोने असेल कृपावंता. पाषाणासी गुलमलता कैशिया परी फुटतील, आपाद मस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पाही. आता रक्षण नाना उपायी करणे तुझ उचित, समर्थांचे घरीचे श्वान त्यासी सर्वही देती मान.
तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवनाचा. लक्ष्मी तुझे पायांतळी, आम्ही भिक्षेसी घालुनी झोळी. येणे तुझी बिरदवळी, कैसी राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुझला पै आला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणिली गोविंदा. मायेची करुणी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करुणा कैशी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणे, तुझ प्रार्थितो मधुर वचने. अंगीकार केलिया जणे, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेने अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कूर्म पृथ्वीचा घेतला भार, तेने सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकरे धरिले हाला हला, तेने निळवर्ण झाला गळा. परी त्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिनली वैखरी. दृष्ट पतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळसी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनाशी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनांसी निष्ठुर. सकळ पामरांमाजी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मद मत्सर, हे शरीर त्याचे बिढार. काम कल्पनेसी थार, दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतीची लेखनी, समुद्र भरला मशी करुणी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी लिहिले न जाती. ऐसा पतित मी खरा, परी तू पतित पावन शारंगधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण गुणदोष गणिल. निचरतली रायाशी, निज कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसाशी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंड होहळ, गंगेसी मिळता गंगाजळ. कागविष्टेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे.
तसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊनी आकुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्वेर, समर्थने केला पाहिजे. धाव पावरे गोविंदा, हाती घेऊन या गदा. करी माझ्या कर्माचा चेंदा, सच्चिदानंदा श्रीहरी. तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. आता प्रार्थना एके कमलापती, तुझे नामे राहे माझे तीन. हेची मागतो पुढ पुढती, परज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुणी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्नानंत केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ते, पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा, कृष्ण विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा, नृसिंह वामन भार्गवशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनावर रक्षका आदि पुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ते. गुणातीता गुणाज्ञा, निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा, श्रीनिधी श्री वत्सलांछना, धराभय क्रुद्ध नाशना, गिरिधरा दृष्ट दैत्य संहार करा, मीरा सुख करा तू एक, निखिल निरंजन निर्विकारा, विवेक खाणी वैरागरा, मधुमुर दैत्य संहार करा, असुरमर्दना उग्रमूर्ते, शंखचक्र गदाधारा, गरुड वाहना भक्ती प्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधार्या, जगद्व्यापका जगद्वार्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजन ध्येया मूळमूर्ती, शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवार्या गुणधामा, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुणी देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश, स्मरता हृदय प्रकटला ईश, त्या सखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची लोकस्थिती, आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर, सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे.
सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी व सुनीळ अपूर्व देखा इंद्रनिळा परिचिये परी. चरणी वाळे घागरिया वाकीवरत्या गुजरिया सरळ सुंदर पोटरिया करदळी संबाचिये परी. गुडघे मांड्या जानुस्थळ कटितटी किंकिनी किशाळ खालते विश्व उत्पत्ती स्थळ वरी झळाये सोनसळा. कटीवरते नाभिस्थान जेतोनी ब्रह्मा उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी. वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युल्लतेचिये परी. हृदय श्री वत्सलांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावरते कंठस्नान जयासी मुनिजनावलोकिती. उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रा परिसते जाळ शोभती दोन्ही करकमळ रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठी लेली आभरणे सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सोनिळ मुखचंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरांमाजी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्थळीचे तेज अधिक लखलखीत दोन्ही भागी. त्रिभुवनीचे तेज एकवटले बरवेपण शिगेसी आले दोन्ही हात यांनी धरले तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भुकुटिया सुनिळा कर्णद्वयाची अभिनव लीळा कुंडलांच्या पाकती कळा तो सुख सोहळा लोलिक. माळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केश कुरळ अलोलिक मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळ्याची दाटी त्यावरी मयूर पिच्छांची वेटी. ऐसा जगजेठी देखिला ऐसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझी या भक्तिस्तव सगुण रूप झालाशी. आता करू तुझी पूजा जगज्जीवना दोक्षजा आर्षभावार्थ हा माझा तुझ अर्पण केला असे. करुणी पंचामृत स्नान शुद्धोदक भरी घालून तुझ करू मंगल स्नान. पुरुष सुक्ते करुणिया वस्त्रे आणि योग्योपवीत तुझ लागी करू प्रीत्यर्थ. गंधाक्षता पुष्पे बहुत तुझ लागी समर्पू. दीप धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषण गोमेद पद्मरागादी करुणी. भक्तवत्सला गोविंदा ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कारुणी पादारविंदा मग प्रदक्षिणा.
आरंभिली. ऐसा षोडशोपचारी भगवंत यथाविधी पूजिला हृदयात. मग प्रार्थना आरंभिली बहुत वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतीशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदय वसिया रामा, जगदुद्धारा जगद्धरो. जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळ दीक्षा, जय जयाजी पूर्ण परेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते. जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठ नायका, जय जयाजी जगपालका, भक्तांसी सखा तू एक. जय जयाजी निरंजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, परिसावी विद्यापणा एक माझी. मज लागी दे ऐसावर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो करी पठन, त्यासी दुःख नसावे संसारी, पठन मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थियाचे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन, पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पुत्रसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्तां लागुण, व्याधिष्टांची पीडाहरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग, ग्रंथ पठणे सरावा भोग, योगाभ्यासियासी योग, पठन मात्रे साधावा. दारिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निष्णात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथ पठणे करुणिया. विद्यार्थी यासी विद्या द्यावी, शुद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया. अंती व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थने सी दिजे मन, एवढे मागतो वरदान, कृपानिधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदले वरदान. ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी, ग्रंथी धरोणी विश्वास, पठन करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरुणी करील पठण, त्यांचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठन एक मंडळ. पुत्रार्थयाने तीन मास, धनार्थयाने एकवीस दिवस, कन्यार्थयाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादी रोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुणी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसा बोलिला श्री भगवंत. साचन मानी जयाचे चित्त, त्यासी अधपात सत्य होय.
विश्वास धरील ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी. वरदिदला कृपा करुणी अनुभवे कळो येईल. गजेंद्राची या आकांतासी कैसा पावला हृषिकेशी. प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलोनिया स्वानंद कदा सुखी केले तये वेळी. वत्साचे परी भक्तांसी मोहे पानावे धेनू जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार भक्तांसी घालिसी कृपेची साखर. हा तयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलोलिक संतोषोनी वैकुंठ नायक. वरदिदला अलोलिक जेणे सुख सकळांशी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांसी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आनिक न लागती सायास पठन मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीस उपदेशी कैलास नायक. प्रेमा पूर्मानंद प्रेमसुख त्याचा पार न गणती. ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी. त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी. शेषाद्री पर्वत उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठन करा. जावया मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती. बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल. तेथे देभावासी नुरे ठाव अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवोनी भाव वरप्रसाद मागावा. इति श्री देवीदास विरचित श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णम्.